नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस असताना राज्यभरात आघाडी युतीच्या जागावाटपावरून राजकीय हालचालींना वेग आला आहे. मुंबई महापालिकेसाठी काँग्रेस वंचित आघाडी वगळता राज्यातील सर्व 29 महापालिकांमध्ये शेवटपर्यंत जागा वाटपाचा तिढा कायम राहिला. एका जागेसाठी अनेक इच्छुक उमेदवार असल्यानं नाराजी दूर करण्यासाठी पक्षनेत्यांची मोठी धावपळ सुरू होती. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात अखेर रात्री उशिरा जागा वाटपावर शिक्कामोर्तब झालं. भाजप 137 तर शिवसेना शिंदे गट 90 जागांवर निवडणूक लढवणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 95 ते 100 जागांची मागणी केली होती, तर भाजप 140 जागांवर ठाम होता. दोन्ही पक्षात झालेल्या जोरदार रस्सीखेचनंतर अखेर जागा वाटपाचा तोडगा निघाला आहे. मुंबई महापालिकेच्या सत्तेसाठी 114 जागांचा बहुमताचा आकडा गाठणं आवश्यक आहे. भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना महायुतीच्या माध्यमातून एकत्र लढणार आहे. 227 जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीत बहुमताचा जादुई आकडा कोण गाठणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या ठाकरे भावांनी 24 डिसेंबर रोजी ऐतिहासिक युतीची घोषणा केल्यानंतर मुंबईच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली होती. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत आता ठाकरे बंधू विरुद्ध महायुती असा थेट सामना रंगणार असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या शिवसेनेनं आतापर्यंत 92 उमेदवारांना एबी फॉर्म दिले आहेत. उद्धव ठाकरे गटाची अधिकृत उमेदवार यादी लवकरच जाहीर होण्याची शक्यता असून संभाव्य बंडखोरी टाळण्यासाठी उमेदवारांना आधीच एबी फॉर्म देऊन अर्ज भरण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यामुळे मातोश्रीवर इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. एबी फॉर्म वाटप दरम्यान काही उमेदवारांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता, तर काहींना निराशा स्वीकारावी लागली. दरम्यान ठाकरे गटाची तोफ म्हणून ओळख असलेल्या किशोरी पेडणेकर यांना उशिरा का होईना उमेदवारी देण्यात आली. दिवसभरात 3 वेळा मातोश्रीची फेरी मारल्यानंतर अखेर त्यांना प्रभाग क्रमांक 199 मधून निवडणूक लढवण्यासाठी एबी फॉर्म मिळाला. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी मनसेकडून आतापर्यंत 37 जणांना उमेदवारी अर्ज देण्यात आले आहेत. राज ठाकरेंनी यशवंत किल्लेदार यांच्यासह कस्तुरी रोहेकर, शैलेंद्र मोरे, बबन महाडिक, मुकेश भालेराव यांच्यासह 37 जणांना संधी दिली आहे. मुंबईसह राज्यातील एकूण महापालिकांमध्ये 15 जानेवारी 2026ला मतदान होणार आहे, तर 16 जानेवारी 2026ला मतमोजणी होईल.
महाराष्ट्रातील 29 महापालिका निवडणुकांसाठी घोषणा झाल्यानंतर सर्व पक्ष तयारीला लागले आहेत. त्यात पुणे महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस असून शहरात राजकीय तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. सत्ताधारी महायुतीत जागा वाटपावरून मतभेद स्पष्ट होताना दिसत आहे. भाजपने शिवसेनेला फक्त 17 जागा देण्याचा प्रस्ताव दिल्यामुळे स्थानिक नेत्यांमध्ये असंतोष पसरला आहे. यामुळे शिवसेनेचे नेते विजय शिवतारे रात्री उशिरापर्यंत एका हॉटेलमध्ये गुप्त बैठक घेतली. त्यांनी म्हटलं की जर पुण्यात सन्मानजनक जागा मिळाल्या नाही तर आम्ही स्वबळावर लढू. ही घोषणा रात्री 12 वाजताच्या पत्रकार परिषद व्हायची होती, परंतु उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीमुळे ती तुर्तास लांबणीवर पडली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचाली जोर धरत आहेत. बोरिवली पूर्वेच्या प्रभाग क्रमांक 13मधील भाजपच्या माजी नगरसेविका असावरी पाटील यांनी मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचं स्वागत केलं. या कार्यक्रमात शिवसेना नेते खासदार अनिल देसाई, माजी महापौर आणि उपनेते किशोरी पेडणेकर, विभाग प्रमुख उदेश पाटेकर, विभाग संघटक शुभदा शिंदे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. भाजपने महापालिका निवडणुकांसाठी नवा पॅटर्न लागू करत आमदार, खासदार आणि मंत्र्यांच्या कुटुंबियांना तिकीट न देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार नाशिकसह विविध ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या मुलामुलींचे उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आले आहेत. पक्ष नेतृत्वाच्या भूमिकेमुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी मिळेल अशी प्रतिक्रिया संबंधित आमदारांनी दिली आहे. मात्र काही ठिकाणी अपवादात्मक उमेदवारी दिल्याने चर्चेला उधाण आलं आहे. भांडूप पश्चिमेतील स्टेशन रोड परिसरात सोमवारी भीषण अपघात झाला. बेस्टच्या भाडेतत्वावरील मोठ्या आकाराच्या इलेक्ट्रिक बसला मागे घेत असताना चालकाचा ताबा सुटल्यानं रस्त्यावर चालणाऱ्या 13 नागरिकांना बसने धडक दिली. या दुर्घटनेत 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असून त्यामध्ये 3 महिलांचा समावेश आहे. तर 10 जण जखमी झाले असून त्यापैकी एका जखमीला उपचारानंतर डिस्चार्ज देण्यात आला आहे. तर उर्वरित 9 जणांवर अजूनही रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी बस चालकाला ताब्यात घेऊन घटनेचा तपास सुरू केला आहे. राज्यातील महिलांसाठी सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेत कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असलेल्यांना दर महिन्याला 1,500 रुपये जमा केले जातात. लाभार्थी महिलांसाठी सरकारने या योजनेसाठी ई-केवायसी अनिवार्य केला आहे. आता ई-केवायसी करण्यासाठी फक्त एक दिवस शिल्लक आहे आणि त्यानंतर योजनेचा लाभ थांबू शकतो. मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून लाभार्थी महिलांना आवाहन केलं आहे की लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ अखंड सुरू ठेवण्यासाठी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं अत्यंत आवश्यक आहे. 31 डिसेंबर 2025 ही अंतिम तारीख असून सर्व लाडक्या बहिणींनी आजच आपली ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी. सरकारच्या घोषणेमुळे लाभार्थी महिलांमध्ये ताण निर्माण होण्याची शक्यता आहे आणि योग्य वेळी ई-केवायसी न झाल्यास त्यांना योजनेचा लाभ मिळणं बंद होऊ शकतं. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.